नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्लॉग खास असणार आहे, कारण की आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आयुष्यातील एक खूप खास क्षण. अर्थातच डॉक्टर बामो युनिव्हर्सिटीने आयोजित केलेले Avishkar 2025 जिल्हास्तरीय बीड या कार्यक्रमात उत्तीर्ण कसं झालो व तिथला अनुभव तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग चालू करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सकाळ सकाळ आम्ही दोन्ही मित्र तयार झालतो. माझा मित्र भागवत आज माझ्यासोबत होता. आजचा हा कार्यक्रम होता स्वातंत्र्यवीर सावरकर महाविद्यालय बीड इथे. ज्यावेळेस आम्ही ते पोहोचलो तर बरेचसे विद्यार्थी तिथं पोहोचलेले होते आणि आम्हाला थोडासा उशीर झाला होता. सर्वात पहिल्यांदा आम्ही आमची नावनोंदणी केली व त्यासोबतच कॉलेज पाहिलं. नावनोंदणी केल्यानंतर आम्ही आमचं सीट नंबर घेऊन अर्थातच जिथं आम्हाला पोस्टर लावायचं होतं तिथे आम्ही आलोत. माझ्यासोबत होता आहे माझे दोन मित्र दिग्विजय आणि भागवत. त्यांनी मला हे पोस्टर लावण्यासाठी खूप मदत केली. मित्रांनो, पोस्टर लावायचं झाल्यानंतर आम्ही तिघंही नाश्ता करण्यासाठी गेलो. आजची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आमचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे विद्यापीठाकडून आयोजित होतं. नाश्त्यामध्ये छान उपमा व चहा होता. आम्ही नाश्ता केल्यानंतर आविष्कारच्या उद्घाटन कार्यक्रमाला निघालो. महाविद्यालयाच्या सभागृहाच्या बाहेरच स्वातंत्र्यवीर सावरकरांची मोठी एक प्रतिमा होती व त्यासोबतच खाली एक पूजा केलेली होती. आम्ही ते पाहिलं व नंतर सभागृहात जाऊन बसलो आणि थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात झाली. उद्घाटन कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं व ते झाल्यानंतर आता वेळ झाली होती आपल्या पोस्टरकडे जायची व त्यासोबतच थोड्या वेळाने अंबाजोगाईचे विद्यालयातील मोठे सर आले होते. त्यांना मी माझा प्रोजेक्ट समजावून सांगितला, एक्सप्लेन केला व त्यांनी माझं भरभरून कौतुकही केलं. आता वेळ होती ती फक्त एक्झामिनर यांची यायची.
मित्रांनो, एक्झामिनर येऊन गेल्यानंतर आता वेळ झाली होती दुपारच्या जेवणाची आणि सकाळपासून उभा असल्यामुळे जोरदार भूक लागली होती. तर आम्ही तिन्ही मित्रांनी पोट भरून जेवण केलं व त्यानंतर आता वेळ होती ती म्हणजे निकालाची. तर मित्रांनो, आता कार्यक्रम संपलेला होता, त्यामुळे आम्ही आमचे पोस्टर गुंडाळून बॅगेत ठेवून नंतर सभागृहामध्ये समारोपाच्या कार्यक्रमासाठी व पारितोषिक वितरणाच्या कार्यक्रमासाठी गेलो. मित्रांनो, थोड्याच वेळाने पारितोषिक वितरण झालं आणि मला हे सांगताना एक अभिमान वाटतो की माझी जिल्हास्तरीय Avishkar 2025मध्ये प्युअर सायन्सेस या विभागातून दुसऱ्या राऊंडसाठी, जो की विद्यापीठात होणार होता, त्यासाठी माझी निवड झाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.